नमस्कार, मी प्रांजली. गुरुपौर्णिमेनिमित्त श्री गुरुचरित्र या दिव्य पवित्र ग्रंथाचं पारायण करायचं आहे. पण ताई, याचे नियम खूप अवघड आहेत आणि या नियमांच्या भीतीमुळे कुठेतरी मनात चालू आहे की करावं की नाही करावं, करावं की नाही करावं. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आजवर आजपर्यंत तुम्हाला गुरुचरित्र पारायणाबद्दलचे जे नियम आहेत, ज्या अटी आहेत, ज्या कोणीच तुम्हाला सांगितल्या नाही, ते नियम मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हे कुठे वाचलेले किंवा मला कोणी सांगितलेले किंवा मी ऐकलेले नाहीयेत. मी स्वतः जे दोन हजार अठरा एकोणीस पासून प्रत्येक महिन्याला गुरुचरित्राचं पारायण करते, तर मी स्वतः कोणते नियम पाळते, कोणते नियम न पाळल्यामुळे माझं नुकसान झालं, कोणते नियम पाळल्यामुळे पाळल्यामुळे मला काय अनुभव आले, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूप दिवसानंतर आपण कॅमेऱ्याच्या समोर भेटतोय, त्यामुळे मला सुद्धा थोडंसं वेगळं वाटतंय. पण आजपासून मी शंभर टक्के ठरवलेलं आहे की रोज कॅमेऱ्यासमोर येऊन तुमच्याशी गप्पा मारणार आहे, तुमच्याशी खूप चांगली चांगली माहिती जी आहे ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि व्हिडिओ क्रिएटर म्हटलं ना की मी झालं किंवा अजून जे इतर लोक व्हिडिओ बनवतात, तर आपलं पहिला उद्देश काय असला पाहिजे माहितीये, की समोरच्याच्या मनातून भीती काढणं. ऑलरेडी तुमच्या मनामध्ये भीती आहे की गुरुचरित्र पारायण करायचंय, त्याचे अवघड नियम आहेत, असं आहे तसं आहे. मग मी अजून जर तुम्हाला नाही हाच नियम असा आहे, हा नियम पाळूनच तुम्हाला पारायण करावं लागेल, तो नियम पाळावाच लागतो, या गोष्टी सांगितल्या तर तुम्ही अजून घाबरणार आणि तुम्ही त्या सेवेमध्ये येण्याच्या ऐवजी त्या सेवेपासून तुम्ही दूर जाणार. तुम्ही महाराजांना शरण येण्याच्या ऐवजी महाराजांपासून दूर जाणार आणि मग तुम्ही ट्रॅक भटकणार, इकडे तिकडे तिकडे इकडे जाणार. मग ज्या गोष्टी व्हायच्या त्या सुद्धा होणार नाही आणि तुम्ही तो जो ट्रॅप आहे त्याच्यामध्ये अजून गुरफटले जाणार. आणि ही गोष्ट तरी मी होऊ देणार नाहीये. माझं काम आहे तुम्हाला महाराजांच्या सेवेमध्ये आणणं, महाराजांबद्दलची जी काही भीती आहे त्यांच्या सेवेबद्दल असू द्या कशाबद्दल, ती दूर करणं आणि महाराजांशी तुमचं नातं जोडणं. मग ते महाराज आणि तुम्ही बघून घ्याल, महाराज बघून घेतील तुमच्याकडून त्यांना कोणत्या नियमांचं पालन करून घ्यायचं आहे, तुमच्याकडून त्यांना काय सेवा करून घ्यायची आहे, ते महाराज आणि तुमच्यातला प्रश्न आहे. तर सगळ्यात अगोदर बघा, गुरुचरित्र पारायण करायचं आहे पण नियमांची खूप भीती वाटते ताई, तर तुम्ही मग महाराजांना ओळखलंच नाही, तुम्ही महाराजांशी एकरूप झालेच नाहीयेत, म्हणून तुम्हाला त्यांच्या नियमांची भीती वाटते. आता महाराजांना सर्वात अगोदर तुम्ही त्यांच्यासोबत नातं जोडा. जसं की मी पर्सनली महाराजांची माझे मोठे बंधू म्हणून, माझे भाऊ म्हणून सेवा करते. मग आपल्या भावाची सेवा करण्यासाठी, आपल्या आईची सेवा करण्यासाठी, आपल्या वडिलांची सेवा करण्यासाठी, त्यांच्याकडे काही मागण्यासाठी आपण आपल्या घरामध्ये घाबरतो का हो?
नाही घाबरत. आपल्या मनामध्ये जे काही आहे ते आपण त्यांच्याकडे मागतो, या उलट आपण हट्ट सुद्धा करतो. मग त्यासारखंच महाराजांशी एक नातं जोडा. मग महाराजांशी समजा तुम्ही वडिलांचं नातं जोडलं, आईचं नातं जोडलं, ते तुमच्यासाठी तुमची आई आहेत, मग तुमच्या आईची तुम्हाला भीती कशाला वाटायला हवी सेवा करण्यासाठी? आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, सेवा, भक्ती, पूजा ही कधीच कोणाची बघून करायची नसते. ती करण्याची प्रत्येकाची एक आपापली वेगळी पद्धत असते. आता बरेच जण बघा खूप मोठी पूजा मांडणी करतात आणि मग तिथे समोर बसून सेवा करतात, त्यांचं त्याच्यामध्ये मन लागतं. आता ते खूप मोठी पूजा मांडणी करून पूजा करतात म्हणून मी पण तशीच करावी का? नाही, या उलट माझं आहे. माझं कसं असतं ना की माझ्या मनामध्ये आलं मला सेवा करायची, देवघरासमोर बसायचं, देवासमोर दिवा लावायचा आणि सेवा करायची. मला महाराजांशी एकरूप होणं महत्वाचं आहे. माझ्यासाठी हे महत्वाचं नाहीये की मी किती मोठी पूजा मांडणी केली, रोज मी महाराजांना नवीन नवीन वस्त्र अर्पण करते, रोज मी महाराजांना फुलं अर्पण करते, किंवा वेगवेगळे जे अत्तर असतात ते अर्पण करते. नाही, माझ्यासाठी फक्त आहे की त्यांच्या समोर बसणं, त्यांच्याशी एकरूप होणं आणि जे स्तोत्र असतील, मंत्र असतील, पारायण असतील ते करणं. तर प्रत्येकाची एक वेगवेगळी पद्धत असते, त्याच्यामुळे कधीच हे असं करतं ते तसं करतं म्हणून मला तसं करायचं आहे. तुम्ही त्यांच्यासारखं तर कराल, पण मग तुम्ही दुसऱ्यांची कॉपी करताना, दुसऱ्यासारखं करण्याचा प्रयत्न करताना तुम्ही महाराजांशी एकरूप नाही होऊ शकणार. आणि सगळ्यात मेन आपलं टार्गेट काय आहे, मेन उद्देश काय आहे की महाराजांशी एकरूप व्हायचं आहे. त्याच वेळेला आपल्याला जी कोणती तुम्ही सेवा करताय, छोट्यात छोटी मोठ्यात मोठी, त्याचे जे अनुभव आहेत ते आपल्याला मिळणार आहेत. गुरुचरित्र पारायण करत असताना सगळ्यात पहिला नियम आहे तो म्हणजे की ताई मांसाहारचं कसं करायचं. तर सात दिवसांचं तुम्ही पारायण करताय, तुम्ही तीन दिवसांचं पारायण करताय, तर तुम्हाला मांसाहार जो आहे तो पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तुम्हाला स्वतःला खायचं नाहीये, तुमच्या घरच्यांना खाऊ द्यायचं नाहीये, किंवा तुमच्या घरात तुम्हाला मांसाहार बनवायचा सुद्धा नाहीये. आणि हे महाराजांसाठी नाही बरं, ह्या सेवेसाठी, ह्या पारायणासाठी तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा नाहीये, तुम्हाला तुमच्या स्वतःसाठी मांसाहार वर्ज्य करायचा आहे. इथे आपण काय करतो की ह्या सेवेसाठी मला वर्ज्य करायचं आहे. तुम्ही हे जे पारायण आहे ते तुम्ही महाराजांसाठी करताय का? नाही, मला काहीच नको, मी फक्त महाराजांसाठी ही सेवा करते, असं तुम्ही करताय का? नाही, तुम्ही पारायण तुमची एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी करताय, तुम्ही पारायण तुमच्या घरातल्यांसाठी करताय, तुम्ही पारायण तुमच्या स्वतःसाठी करताय. मग तुमच्या स्वतःसाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्ही नॉनव्हेज नाही सोडू शकत, ते पण फक्त सात दिवसांसाठी. आणि तुमचं जर उत्तर असेल की नाही, मी नाही सोडू शकत, तर तुम्ही सेवा करूच नका. कारण तुम्ही स्वतःच्या फायद्यासाठी एखादी गोष्ट काही काळासाठी नाही सोडू शकत तर तुम्ही देवासाठी आणि दुसऱ्यांसाठी काय करू शकणार आहे? याच्यातच सगळं काही आलं, समजून घ्या. नॉनव्हेज सात दिवस वर्ज्य करायचं आहे, महाराजांसाठी नाही तर स्वतःसाठी. दुसरी गोष्ट म्हणजे सात दिवस तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. फिजिकल रिलेशन जे आहेत ते आपल्याला ठेवायचे नाहीयेत. तिसरी गोष्ट, परान्न वर्ज्य करायचं आहे. आता इथे प्रश्न येतो की ताई आम्ही ऑफिसमध्ये वगैरे जातो, मग तिथे आपला आम्हाला लंच करावा लागतो वगैरे, तर सात दिवस काय करा, थोडंसं लवकर उठा, थोडंसं घरात कोणी बनवण्यासाठी नसेल स्वतः काहीतरी बनवा आणि घरून डब्बा घेऊन जाण्याचा प्रयत्न करा आणि तिथे जाऊन मग तुम्ही आपला जो डब्बा टिफिन आपण घेऊन गेलेलो आहेत तो खाण्याचा प्रयत्न करा. पण ठीक आहे, एखाद्या दिवशी शक्यच नाही झालं, खूप अडचण आली, ताई जमलंच नाही, मग आम्ही त्या दिवशी उपाशी राहायचं का? असं अजिबात नाही. तुम्ही उपाशी राहिलात तर महाराज आनंदी होणार नाही. तुम्ही उपाशी राहिलात तर तुमची आत्मा जेव्हा दुखी असते तर तेव्हा तुम महाराजांना सुद्धा दुःख होतं. त्यामुळे काय करायचं, जेव्हा तुम्ही मग ऑफिसमध्ये वगैरे कुठे खात आहात, तुम्हाला खाण्याची गरजच पडली, त्यावेळेला तुम्हाला कमीत कमी अकरा वेळा तरी गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे मनातली मनात, आणि त्यानंतर तो जो घास आहे, ते जे अन्न आहे ते आपल्याला खायचं आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही पारायण वगैरे कराल तर आदल्या दिवशी परान्न घेतल्याबद्दल आवर्जून महाराजांना प्रार्थना करायची आहे. चूक भूल जी झाली आहे त्याबद्दल माफी मागायची आहे आणि ही चूक पुन्हा पुन्हा होऊ नये यासाठी महाराज मला सद्बुद्धी द्या, तुमचा आशीर्वाद मला द्या, ही चूक पुन्हा पुन्हा होऊ नये अशी कृपा माझ्यावर करा, अशी विनंती करायची आहे. साधं सोपं. आणि महाराज कधीच कोणाला शिक्षा करत नाहीत एखाद्या नियमाचं पालन जर नाही करणं झालं तर. कारण बऱ्याच वेळेला असं होतं की नियम नाही पाळले तर आयुष्यात असं होतं तसं होतं, काही होत नाही. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं, आपल्या प्रारब्धानुसार होत असतं. या उलट आपण जी सेवा करतो, तोडकी मोडकी, तुम्ही ज्या पद्धतीने जशी कशी सेवा करत आहात ती सेवा जी आहे ती महाराजांपर्यंत पोचत असते. आणि महाराज उलट आपल्याला आपले जे भोग आहेत, आपला जो वाईट काळ आहे, वाईट परिस्थिती आहे, त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग आपल्याला महाराज दाखवतात. जे आपले भोग असतात त्या भोगाची जी तीव्रता असते ती कमी महाराज करतात. महाराज आपल्याला कधीच शिक्षा करत नाहीत, ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. त्याच्यानंतरचा पुढचा नियम आहे तो म्हणजे खाण्याचा. हे खायचं ते नाही खायचं, असं करायचं तसं करायचं, तर बघा असं काहीही नाहीये. तुमच्या घरामध्ये जे कोणतं सात्विक जेवण बनतं दररोज, वरण भात भाजी पोळी भाकरी जे काही बनतं ते प्रत्येक गोष्ट तुम्ही खाऊ शकता, ते अन्न तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला फक्त हेच खायचं आहे, एकच डाळ खायची आहे, एकांनाच घ्यायचं आहे असं काहीही नाही. तुम्ही जर ह्या गोष्टी पाळल्या तर अतिशय उत्तम. पण बऱ्याच वेळेला हे आपल्याला शक्य होत नाही. बऱ्याच वेळेला आपल्या काही मेडिकल कंडिशन्स असतात, बऱ्याच वेळेला घरामध्ये सगळ्यांसाठी बनवावं लागतं, मी स्वतःसाठी वेळ नाही काढू शकत, काही हरकत नाही. जे काही सात्विक जेवण वरण भात भाजी पोळी बनतं ते सात दिवस तुम्हाला तुमचं जे रुटीन असेल, तुम्ही दोन वेळा जेवता, तीन वेळा जेवता, नाश्ता करता, दुपारी जेवण, संध्याकाळी जेवण, ज्या पद्धतीने तुम्ही जेवण करता, आहार घेता, त्याच पद्धतीने तुम्हाला आहार घ्यायचा आहे. फक्त नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे आणि कांदा लसूण जे आहे ते तुम्हाला वर्ज्य करायचं आहे. का? कारण ते तामसिक भोजन मानलं जातं म्हणून ते वर्ज्य करायचं आहे. मग सगळ्यांचा स्वयंपाक बनवताना तुम्ही कांदा लसूण नाही वापरू शकत, मग आपण थोडं सात दिवस खोबरं वापरा, दुसऱ्या काही गोष्टी असतील, <clears throat> कढीपत्ता टाका, कोथिंबीर टाका, याची फोडणी द्या आणि सात दिवस सात्विक जेवण बनवून ते आपल्याला खायचं आहे. मी स्वतः सुद्धा याच गोष्टी करते. माझ्यासाठी मी विशिष्ट असं वेगळं वगैरे काहीच बनवत नाही. जे घरात सर्वांसाठी बनतं तेच मी गुरुचरित्र पारायण करताना खात असते. आणि गुरुचरित्र पारायण करताना ते शुक्रवारीच सुरू करावं किंवा शनिवारीच सुरू करावं किंवा याच वारी सुरू करावं, त्याच वारी सुरू करावं असं म्हटलं जातं. पण बघा, जेव्हा आपल्याला भगवंताशी एकरूप व्हायचं आहे, देवाची सेवा करायची आहे, त्या म्हणजे ब्रह्मांड नायकाशी आपल्याला एकरूप व्हायचं आहे, मग त्याच्यासाठी कोणता वार काय, कोणता दिवस काय, कोणती वेळ काय, प्रत्येक दिवस शुभ आहे, प्रत्येक वार शुभ आहे. कारण आपल्याला भगवंताशी एकरूप व्हायचं आहे, त्या ब्रह्मांड नायकाशी एकरूप व्हायचं आहे. त्यामुळे कोणताही दिवस असू द्या, कोणताही वार असू द्या, तो तुमच्या मनामध्ये तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायचं आहे असा विचार आलेला आहे ना, तर तेच तुम्ही भाग्यवान आहात. हीच खूप मोठी गोष्ट आहे. त्या वेळेला सुद्धा तुम्ही गुरुचरित्र पारायण करू शकता, काहीही हरक हरकत नाही. आता मी दोन हजार अठरा एकोणीस पासून प्रत्येक महिन्याला पारायण करते, तर प्रत्येक महिन्याला माझ्या मनानुसारच, माझ्या मतानुसारच गोष्टी घडत असतील का हो? कधी चांगले दिवस आहेत, कधी वाईट दिवस आहेत, कधी आजारपण आहे, कधी बाहेर जाणं आहे, कधी आयुष्यामध्ये अचानक नको असलेल्या गोष्टी घडतात. मग प्रत्येक वेळेस नाही. मी तुम्हाला म्हणजे फ्रँकली सांगते, एवढ्या वर्षामध्ये ना अगदी मी म्हणजे रात्री दहा वाजता अकरा वाजता सुद्धा कधी कधी पारायण केलेलं आहे. म्हणजे कधी कधी असं काही गोष्टी घडलेल्या आहेत ना की अचानक बाहेर जावं लागलो, मग सकाळपासून संध्याकाळपर्यंत बाहेर, मग पारायण तर सुरू आहे, मग दिवस तर खंड पडू द्यायचा नाही, मग कसं करायचं? मग खूप घाईघाईनं रात्री आठ पर्यंत नऊ वाजेपर्यंत घरी आले, त्याच्यानंतर स्नान केलेलं आहे, त्याच्यानंतर मग बसून जे आहे की त्या दिवशी चला बारा वाजेपर्यंत जेवढं पारायण होईल, मग त्या दिवशीचे दहा अध्याय आहेत तर ठीक आहे दहा अध्याय नाही झाले, मग त्या दिवशी मी फक्त पाचच अध्याय कव्हर केलेले आहेत. म्हणजे समजा दहा साडे दहाला सेवा सुरू केली, पारायण सुरू केलं तर रात्री बारा वाजेपर्यंत जेवढे अध्याय होतात तेवढे वाचले, बाराला सेवा स्टॉप केली आणि दुसऱ्या दिवशी मग दुसऱ्या दिवशीचे अध्याय आणि मग आदल्या दिवशीचे राहिलेले अध्याय या पद्धतीने सुद्धा मी बऱ्याच वेळेला पारायण केलेलं आहे. पण महाराजांनी कधीच माझ्यासोबत काही वाईट केलेलं नाहीये. जे काही माझ्यासोबत वाईट झालेलं असेल ते माझ्या कर्मानुसार असेल. उलट मला महाराजांनी मदतच केलेली आहे. माझ्या आयुष्यामध्ये जे काही चांगलं झालेलं आहे ते महाराजांच्या कृपेने झालेलं आहे, गुरुचरित्र सेवेने झालेलं आहे. महाराज आपली आई आहेत, वडील आहेत, बंधू आहेत, सखा आहेत. त्यांना घाबरू नका, त्यांच्यापासून दूर जाऊ नका, त्यांच्या जवळ या. तुमचं आणि त्यांचं एक नातं तयार करा. तुम्हाला एखादा नियम पाळणं होत नाही, महाराजांसमोर बसा, त्यांच्या डोळ्यात डोळे घालून महाराजांना सांगा की महाराज मी हा नियम पाळू शकत नाही, तर का पाळू शकत नाही त्याचं कारण महाराजांना सांगा. मग महाराज ठरवतील की तुम्हाला तुमच्याकडून कोणते नियम पाळून घ्यायचे आहेत, तुमच्याकडून कोणत्या सेवा करायच्या आहेत, ते महाराजांना ठरवू द्या. पण तुम्ही महाराजांच्या जवळ तर या. तुम्हाला पोहायला शिकायची शिकायचं आहे पण तुम्हाला पाण्याची खूप भीती वाटते, तुम्हाला आतमध्ये बुडायची खूप भीती वाटते, पण जोपर्यंत तुम्ही त्या पाण्यात उतरणार नाही तोपर्यंत तुम्ही पोहायला शिकणार नाही. यासारखंच आहे, जोपर्यंत तुम्ही महाराजांच्या चरणापाशी येणार नाही, महाराजांच्या सेवेत येणार नाही, तोपर्यंत तुम्ही महाराजांशी एकरूप होणार नाही, महाराजांशी तुमचं एक नातं तयार होणार नाही. त्यामुळे सेवेमध्ये या. याला त्याला नियम मी हा पाळू शकत नाही, मग माझ्यासोबत वाईट होईल का, असं होईल का, याच्यापेक्षा महाराजांशी बोला, महाराजांना सांगा की तुम्ही नियम का पाळू शकत नाही, काय प्रॉब्लेम आहे. मग महाराज ठरवतील तुमच्याकडून काय सेवा करून घ्यायची आहे, कोणते नियम पाळून घ्यायचे आहेत. आता इथे बऱ्याच जणांचा एक प्रश्न येतो की ताई आम्ही जमिनीवर बसू शकत नाही, मग कसं करायचं? काही हरकत नाही, तुम्ही टेबल खुर्ची घ्या, टेबल खुर्चीवर बसून तुम्ही पारायण करा. तुम्ही तुमचं घर छोटं आहे, तुम्ही पूजा मांडणी करू शकत नाही, काही हरकत नाही, देवघरासमोर दिवा लावा, अगरबत्ती लावा आणि घरामध्ये जिथे कुठे जागा आहे त्या कोपऱ्यामध्ये बसून तुम्ही पारायण करा. इथे प्रश्न काय आहे की महाराजांशी एकरूप होण्याचा, ना की कुठे बसून तुम्ही पारायण करताय, तुम्ही पूजा मांडणी केली आहे का नाही केलेली आहे का, काही नाही. आपला फक्त उद्देश एक असायला हवा, मला महाराजांशी एकरूप व्हायचं आहे. आणि हे काही छोटे छोटे नियम होते, या नियमांचं तुम्ही पाला पारायण पालन करा, घाबरू नका, काही नाही, सगळं काही चांगलं होईल. श्री स्वामी समर्थ.